अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. नवीन वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी ही सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आहे. तर जाणून घेऊया या दिवशी पूजाविधी काय करायचे आहे, त्याचबरोबर मंत्र कुठले बोलायचे आहेत, त्याचबरोबर या संकष्टी चतुर्थीचं महत्त्व. त्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हिंदू धर्मामध्ये कोणतीही पूजा करताना सर्वप्रथम गणपतीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी संकष्टी चतुर्थीचा उपवास करतात. संकष्टी चतुर्थीचा उपवास हा गणपतीला समर्पित आहे. नवीन वर्षात संकष्टी चतुर्थी ही सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार या दिवशी आहे. तर या दिवशी गणपती बाप्पांची कशी सेवा करायची आहे, त्याचबरोबर पूजाविधी काय करायचा आहे. बघा, रोज आपल्याला शक्य होत नाही, परंतु ग-, संकष्टी चतुर्थी आहे तर विधिवत पूजा त्याचबरोबर सेवा देखील होणं तितकंच महत्त्वाचं आहे. दर महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो. बरेच गणेश भक्त असे देखील आहेत, ते उपवास करत नाही परंतु सेवा मात्र जरूर करत असतात. तर बघा, स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सुखी आयुष्यासाठी हा उपवास करत असतात. तर काही स्त्रिया या दिवशी निर्जली उपवास ठेवून देखील रात्री चंद्राला अर्घ्य देऊन उपवास सोडत असतात. तर सतरा जानेवारी रोजी पहाटे चार वाजून सहा मिनिटांनी ही चतुर्थी स्थित, तिथी जी आहे ती सुरू होणार आहे आणि अठरा जानेवारीला सकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजेच शुक्रवारी उपवास जो आहे तो संकष्टी चतुर्थीचा करायचा आहे. रात्री चंद्रोदय हा नऊ वाजून नऊ मिनिटांनी असणार आहे. तर चंद्राला अर्घ्य देऊन हा उपवास सोडला जातो. तर गणपती बाप्पांची पूजा काय करायची आहे, तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी उपवास तुम्ही करणार असाल किंवा नसाल तरी देखील बघा, ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्यानंतर संकष्टी चतुर्थीचा जर उपवास करणार असाल तर संकल्प करायचा आहे. नंतर देवघरातील आपलं जो गणपती बाप्पांची मूर्ती आहे, चांदीची असेल किंवा पितळेची जरी असेल तरी देखील ती एका ताम्हणामध्ये ती घ्यायची आहे. तिला विधिवत अभिषेक जो आहे तो करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही पाण्याने करू शकता, दुधाने करू शकता किंवा पंचामृताने देखील करू शकता. अभिषेक करत असताना अकरा वेळा गणपती अथर्वशीर्ष जे आहे ते तुम्हाला म्हणायचं आहे. फलश्रुती बघा, तुम्हाला दहा वेळा म्हणताना अथर्वशीर्षाची फलश्रुती म्हणायची नाही. जेव्हा अकराव्या वेळी मात्र तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष जे आहे त्याची फलश्रुती म्हणायची आहे. फलश्रुती म्हणताना अभिषेक करायची गरज नाही. तर त्यानंतर अभिषेक करून झाल्यानंतर हे जे तीर्थ आहे ते घरातील तुमच्या मुलांना, त्याचबरोबर तुम्ही घरातील जे व्यक्ती आहेत त्यांना हे तीर्थ प्यायला द्यायचं आहे. कारण गणपती बाप्पा ही बुद्धीची देवता आहे, त्यामुळं हे तीर्थ तुम्हाला घरातील सर्व व्यक्तींना द्यायचं आहे. त्यानंतर ही मूर्ती स्वच्छ पुसून पुन्हा देवघरात ठेवायची आहे. तिला धूप दीप दाखवायचा आहे. त्यानंतर हळद कुंकू व्हायचा आहे, दिवा लावायचा आहे. मूर्तीला लाल फूल, जास्वंदाचं फूल असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर लाल फूल अर्पण करायचं आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आवर्जून अर्पण करायचा आहे. आणि त्यानंतर बघा, तुम्ही ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः जितका जमेल तितका, जसा शक्य असेल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर दिवसभरात बघा तुम्हाला दिवसभरात देखील हा मंत्र जो आहे तो पठण करायचा आहे. नाही शक्य झालं तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केला तरी चालणार आहे. त्यानंतर बघा, ग गणसंकष्टी चतुर्थीचा उपवास विघ्नहर्ता गणपतीला समर्पित आहे. या दिवशी स्त्रिया उपवास करतात आणि आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, त्यांच्या यशस्वी भविष्यासाठी प्रार्थना करत असतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही स्त्रिया ज्या आहे त्या निर्जली उपवास देखील करत असतात. त्या चंद्राला अर्घ्य दिल्यानंतर हा उपवास सोडतात. त्यामुळे संकष्टी चतुर्थीला चंद्राचे दर्शन आणि पूजा करण्याला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. या दिवशी गणपतीच्या पूजेमध्ये तिळाचे लाडू, त्याचबरोबर तुम्ही बघा गोड जो काही गोडाधोडाचा नैवेद्य करणार आहात तो ठेवायचा आहे. त्यात बघा तुम्ही मोदक किंवा लाडू देखील ठेवू शकता आणि चंद्राला अर्घ्य दिल्यानंतरच हा उपवास जो आहे तो सोडायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.